हा, दहिफळ खंदारे येथील सरपंचाचे स्वागत करीत आहेत. भीम जयंतीच्या निमित्तानं व भीमाच्या याने जन्मानिमित्त स्वागत केलेलं आहे आणि हार टाकून सर्व केलेलं आहे. हे लाईव्ह दाखवत आहे.
सर्वांचे होणे आहे.
अरे या विचाराने सर्वांचे होणे आहे.
जय जय नाकारतील, जय जय नाकारतील या विचारांना मनोज राजा. पुढच्या पिढ्या पिढ्या बरबाद होणे आहे. एक म्हातारा असते, एक म्हातारी असते, दोघं नवरा बायको असतात. म्हणून म्हणायचं आहे की त्या म्हाताऱ्याला आणि त्या म्हातारीला बाबासाहेबाच्या भाषणाचा लय शौक असते. ते दोघं नवरा बायको वास्तविक पाहता म्हातारे असतात, त्यांना दोन मुलं असतात, पण बाबासाहेबाचं भाषण ऐकायला नागपूरला, मुंबईला त्याच्या चक्रा चालूच राहतात, चालूच राहतात.
बुडी दरवर्षी जात असते, बुडी दरवर्षी जात असते.
बुडी दरवर्षीच जाते. म्हातारा म्हणते, का हो, तुझी किती झाली म्हणते, तुझी किती झाली? ते म्हातारी म्हणते, काय झालं?